सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं सराईत गुन्हेगाराला अटक करून त्याच्याकडून चोरीच्या 14 सायकली हस्तगत केल्या.
सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं सोलापुरातील हिस्ट्री शीटर सराईत गुन्हेगार बाबूलाल श्यामलाल कुकरेजा, वय 72, राहणार चिप्पाचाळ, भैया चौक, सोलापूर याला ताब्यात घेऊन त्याच्याकडं कौशल्यपूर्वक तपास केला असता त्यानं सायकली चोरल्याची कबुली दिली. त्याच्याकडून विजापूर नाका, MIDC, फौजदार चावडी, जोडभावी पेठ आणि जेलरोड पोलीस ठाण्यातील 14 गुन्हे उघडकीस आणून 14 सायकली हस्तगत करण्यात आल्या. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, उमेश पवार, चालक बाळासाहेब काळे यांनी बजावली.